जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज पुन्हा एकदा बैलगाडी क्षेत्रासाठी काळा दिवसच आहे, कारण आज आपल्या सर्वांचा लाडका कैलासवासी मोहनशेठ रामभाऊ राऊत व आकाश राऊत यांचा पब्लिकचा भिताड म्हणून ओळखला जाणारा काशी बारा तेरा या नंदीचा अल्पशा आजारामुळे निधन झाले आहे. मित्रांनो, या काशी बारा तेरा बैलाने आपल्या मालकाचे नाव संबंध बैलगाडा क्षेत्रामध्ये गाजवले होते. ज्या बैलाने मुंबई असू दे तसेच महाराष्ट्रभर आपल्या मालकाचे नाव टॉपला नेऊन ठेवले होते. हा काशी बारा तेरा आज आपल्यामध्ये राहिला नाही आहे. तर मित्रांनो, आज पुन्हा एकदा बैलगाडी क्षेत्रामध्ये काळा दिवसच आहे, कारण या बैलगाडी क्षेत्राने अजून एक हिरा गमावून बसलेला आहे, ते म्हणजेच काशी बारा तेरा. तर मित्रांनो, आपल्या संबंध यूट्यूब परिवाराकडून या काशी बारा तेराला भावपूर्ण श्रद्धांजली. काशी बारा तेराच्या आत्म्यास शांती लाभो हीच मी ईश्वराकडे प्रार्थना करतो आणि इथंच थांबतो.